ज्ञानोबा तुकाराम. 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 वासुदेव वासुदेव महाराज. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम.
पाणी टाका.
केला केला पूर्ण केला, घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले,
घरा आले, घरा आले,
घरा आले कृपालू, घरा आले कृपालू,
घरा आले कृपालू, घरा आले कृपालू, घरा आले कृपालू, घरा आले कृपालू.
केला नीला, केला नीला,
केला नीला, केला नीला,
केला नीला, केला नीला, केला नीला, केला नीला,
केला नीला, केला नीला, केला नीला, केला नीला,
केला नीला पावन, केला नीला पावन पावन, घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले.
केला नीला पावन, केला नीला पावन, घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले,
घरा आले कृपालू, घरा आले कृपालू, घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले,
घरा आले कृपालू, घरा आले कृपालू, घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले.
आठवण तुम्ही दय पांडुरंगा, अनाथ अपराधी पतिता गणा, तुका म्हणे तुम्ही निरविला. आठवण तुम्ही दय पांडुरंगा. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. आ बोलिविले पुरे वेडे वाकुरे उत्तरे. आ नाही विचारिला अधिकार मी आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया परकिंकरा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, पुंडलिक तुकाराम, तुकाराम. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
समारोप झालेला आहे आणि आपल्या वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसराच्या माध्यमातून आपण या ठिकाणी श्रीफल वाढवण्याची विनंती आपले मार्गदर्शक ज्येष्ठ कीर्तनकार पंढरीनाथ महाराज पाटील यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी एक श्रीफळ वाढवावा. तिकडे ठेवा बाहेर. सर्वांनी बसून घ्या. आपली नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे आणि पाण्याचे सर्वांना पाणी द्या.
काय सोडून द्या ना. उद्या उद्या
वारकरी संतांच्या कृपाआशीर्वादाने श्री क्षेत्र पंढरपूर येथे आपण या ठिकाणी ही जागा आपल्याला वारकरी संप्रदायासाठी मिळालेली आहे, घेतलेली आहे आपण. आणि या ठिकाणी आपण वारी संपल्यानंतर लगेचच बांधकामाला सुरुवात करणार आहोत. ज्या दात्यांना कोणाला जर देणगी द्यायची असेल त्यांनी सढळ हाताने मदत करा, कारण आपण एकामेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ या न्यायाने श्री क्षेत्र आळंदी येथे धर्मशालेचा एक बांधकाम आपण पुरा करू शकलो आणि तुम्ही सर्वांच्या कृपाआशीर्वादाने आपण या ठिकाणी पंढरपूरमध्ये जागा घ्यायची आणि या ठिकाणी आपण एक इमारत बांधायची असं स्वप्न अनेक वर्षापासून आपण आळंदी क्षेत्रामध्ये सांगायचो. आम्ही भाषण करत असताना म्हणायचो की आपण पंढरपूर या ठिकाणी जागा घेऊन एक धर्मशाला बनवू आणि आपल्या वारकऱ्यांची राहण्याची व्यवस्था एक जागे आपण राहू अशी कल्पना मनात होती आणि सर्वांच्या आशीर्वादाने ती पूर्ण व्हायला झालेलं आहे, होणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी 5 जून रोजी भूमिपूजन केलेलं आहे आणि आज आपण 6 जून रोजी या ठिकाणी प्रदक्षिणा अर्पण करतोय. या ठिकाणी आपण जम्बू शेड बांधणार होतो, परंतु खाली जमीन चांगली नसल्यामुळं इथे लोक राहतील आणि कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून आपण या वर्षी जसं आपण वर्षानुवर्ष वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या बसमध्ये आपापल्या गाडीमध्ये येऊन राहिलो आणि आपण तांबरा मारुती जवळून जवळजवळ 5 ते 7 वर्ष आपण प्रदक्षिणा करीत होतो. पण या वर्षी असं मंडळाने ठरवलं की आपल्या मालकीची जागा आहे आणि त्या मालकीच्याच जागेतून आपण प्रदक्षिणा करायची आणि खरे भाविक आहेत ते या ठिकाणी येतील आणि ते शेवटपर्यंत आलेले आहेत. काही अनेक लोक होते आज आपल्या दिंडी सोल्याबरोबर 1000 लोक होते, परंतु या ठिकाणी तेवढे पोचू शकले नाही. त्यांच्या भाग्यामध्ये नसल्यामुळं ते रस्त्यातूनच फिरून गेले. आणि आज जे खरे भाग्यवंत आहेत आपण, आणि या ठिकाणी वर्षानुवर्ष आपल्याला वारी करायचे आणि जे मंडळीने आपल्या इथं धाडस केलेलं आहे की आपण आपल्या वारकऱ्यांची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था करू आणि ती होणार आहे. आणि म्हणून मी ज्याच्यासाठी विनंती केली, कदाचित आपल्याला असं वाटत असेल की आपण पैसे नाही दिले तर धर्मशाळा होणार नाही की होईल, परंतु आपण सर्वांनी हातबोट लावला पाहिजे. आपली खारीची सेवा म्हणून जसं खारीने सेतू बांधण्यासाठी रामाला मदत केली होती तशी आपण सर्वांनी मदत करायची आणि आपण सर्वांनी मिळून हे काम पूर्ण करायचे आहे. या मंडळात वर जर सदस्य असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, हे काही करू शकत नाही, आपली मदत लागणार आहे. म्हणून आपल्याला विनंती करतो की ही धर्मशाला पुढल्या वर्षी आपल्याला राहण्याजोगी होईल, उद्घाटन होईल की नाही सांगू शकत नाही, कारण आपण 5 माल्याची इथं धर्मशाळा बनवतो, एकाच वर्षात 5 माले होतील की नाही होतील, परंतु आपल्या राहण्याची व्यवस्था नक्की होईल. परंतु या ठिकाणी इमारत पूर्ण झाल्यानंतर आळंदीसारखी व्यवस्था नको व्हायला, कारण आमचे वारकरी आमच्या संचालकांना शिव्या देतात, वाईट गोष्टी बोलतात की आपल्या भागातील लोकांना राहायला जागा होत नाही. मित्रांनो, आपण किती पण मोठी इमारत बांधली तरी जागा होणार नाही, कारण आमच्या मुली येतील, आमचे जावा येतील, असे आपले सोयरे सगळे सोयरे आपण सर्व घेऊन येतो आणि त्यांना आपण पहिले तिथं जागा करून देतो. म्हणून आपल्या भागातील वारकरी आहेत ते वंचित राहत आहेत, पण ते वंचित राहिले तरी घाबरण्याचं काही कारण नाही. आपल्याला आळंदीमध्ये जसं आपण पंढरपूरमध्ये राहायचो तशी राहण्याची व्यवस्था होती, पण एकजुटीने आपण सर्वजण 3, 4, 5 हजार लोक त्या ठिकाणी एकत्र राहतो आणि आपल्या वारकऱ्यांची संख्या आज बघायला गेलं तर पंढरीनाथ महाराज यांच्या आणि नकुल महाराज असतील, अनेक महाराज आहेत, सदानंद महाराज, सावलाराम महाराज, अनेक शंकर महाराज, असे चिकार महापुरुष आपल्या भागामध्ये होऊन गेल्याने त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपण सर्वजण या ठिकाणी करतो. आणि म्हणून गावोगावी जे वारकरी झालेले आहेत हे सहज झालेले नाही, तर कोणाची तरी कृपा आशीर्वाद असल्यामुळं हे वारकरी या ठिकाणी झालेले आहेत. मित्रांनो, आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि या ठिकाणी दरवर्षी यावं, हजारोच्या संख्येने आपण यावं अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि संचालक मंडळाने आम्ही सांगेल ते काम करतो. मी तर सतत अभिमन्यू असेल, चिकार लोक आमचे संचालक आहेत, मधुकर असेल, सुखदेव पाटील असेल, शंकर पाटील, आम्ही मंगल पाटील असतील, आम्ही सर्वांना आम्ही जवळजवळ काल आल्यानंतर मंगल पाटील तर गाडी इथं लावल्यानंतर मी त्यांना सोडलंच नाही. 9 वाजले आम्हाला सर्व व्यवस्था करायला इथं, पण तरी तू सुद्धा ते आमच्या बरोबर थांबले. आणि जो आज आपण या ठिकाणी बसलो आहोत ही सर्व आपल्या पूर्वजांची कृपा, सर्व गुरुजनांची कृपा असल्यामुळं आपण आणि आपल्या भागातील सर्व दानशूर, मला वाटतं चांगले आपल्या या भागातील लोकांनी देणगी दिलेली आहे, तरी आपण जरी त्यांनी मोठी दिलेली असली तरी आपण छोटी म्हणून आपण देणगी दिली पाहिजे अशी आपल्याला विनंती करतो. आणि पुढील वाटचालीसाठी अभिमन्यू शुभेच्छा देतात. परंतु आता आपण सर्वांनी या ठिकाणी नाश्ता करावा. जे असेल ते आयत्या वेळी आपण केले, आपण खिचडी बनवणार होतो, परंतु इथं आपली तशी व्यवस्था नसल्यामुळं आपण ते करू शकलो नाही. पुढल्या वर्षी 5 दिवस आपल्याला सर्व व्यवस्था या ठिकाणी होईल, जेवणापासून होईल, नाश्त्यापासून होईल आणि तुमची फराराची तर रोजच होईल, चहा होईल. जसा आळंदीचा प्रकार आहे तसा पंढरपूरमध्ये आमचे संचालक करतील अशी मी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
धन्यवाद. सर्व भाविकांना, बरेच मंडळी काही अर्ध्या रस्त्याने गेले, त्यांचाही नाविलाज होता. माझा स्वतःचा सुद्धा नाविलाज होता, माझी चपला गेली, काय करणार, तरी सुद्धा मी आलो मागे धावत पळत.
या वर्षी असं कधीच झालं नाही, आपल्या दिंडीमध्ये झालं. कदाचित म्हणजे वाईट प्रकार होता, परंतु आपल्या सर्वांची कृपा, पांडुरंगाची कृपा, की तिथं मोठा भांडण होऊ शकला नाही. परंतु दिंडी असली की विना असतो, विना नसल्यामुळं पण कदाचित आपला नियम चुकला असेल, कारण दिंडीला विना पाहिजे आणि विना एक आपला मुहूर्त असतो आणि तो आपण घेऊ शकलो नाही आणि म्हणून आपला कदाचित तालतंत्र बिघडला असेल. परंतु ज्यांना दुखापत झाली असेल, लोटालोटी झाली, त्यांची सर्वांची आम्ही मंडळ क्षमा मागतो. कारण आपण दरवर्षी 6 वाजता की 7 वाजता काढायचो, या वर्षी आपण 8 वाजता दिंडी सोहळा ठेवला. दिंडी सोहळा ह्याच्यासाठी 8 वाजता ठेवला का आंघोळ करून कपडे बदलून सर्वांना तयारी करता येत नाही लवकर, म्हणून आपण ते केलं. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन दिंडीमध्ये सहभागी घेतल्याबद्दल आणि ज्यांना कोणाला दुखापत झाली त्यांचा आम्ही आभारी आहोत. असं कधी होणार झालेलाच नव्हता, परंतु या ठिकाणी झालेला आहे.
बघू ना, मावशीला फोन करू.